सहकार सभागृह रोड ते महात्मा फुले चौक आणि व्हिडिओकॉन रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाला. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, ज्येष्ठ विधिज्ञ शरद पल्लोड, विपुल शेटिया, लकी खूपचंदानी, ॲडव्होकेट राहुल रासकर, राजेश झवर, सचिन भंडारी, अजय फिरोदिया आदी उपस्थित होते. शहर गावठाणासह उपनगरातील भागांमध्ये राज्य सरकार, केंद्र सरकार आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून मूलभूत सोयी सुविधांसह विकासाची कामे मार्गी लागत आहेत. येणाऱ्या काळात उपनगरासह गावठाणाचाही भाग विकसित करून शहर स्वच्छ, सुंदर आणि हरित म्हणून राज्यासह देशभरात नावलौकिकास येईल, असे यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले. राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या माध्यमातून नगर शहरातील मूलभूत सुविधांसाठी मोठा निधी प्राप्त झाला असून या निधीच्या माध्यमातून विकासाचा अनुशेष भरून काढण्याचे काम केले जाईल, असेही यावेळी पुढे बोलताना जगताप यांनी नमूद केले. यावेळी गणेश भोसले, प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, ॲडव्होकेट राहुल रासकर, ज्येष्ठ विधिज्ञ शरद पल्लोड यांनी आपली मनोगते व्यक्त केली.
साठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.